मी व्यासपीठावरील मान्यवरांचं नाव न घेता अगदी मनापासून सर्वांचं धन्यवाद व्यक्त करतो. तुम्हाला जय महाराष्ट्र म्हणतो आणि माझ्या छोटेखानी भाषणाला सुरुवात करतो. दादा, सियासी रेत से रिश्तों की दीवारें बनाता था, मोहब्बत की बातें करता था, तलवारें बनाता था. आणि ती तलवार शिक्षक सेनेच्या सर्व मावळ्यांच्या पाठीमध्ये, पोटामध्ये, त्याचबरोबर ज्यांच्याबरोबर लहानाचे मोठे झालो असे आप्तस्वकीयांच्या पाठीमध्ये, पोटामध्ये खुपसून काही घटक शिक्षक सेनेच्या या अवाढव्य अशा कारभाराच्या विरुद्ध अगदी खोटे नाटे आरोप करताना दिसत आहे. मन व्यथित होतो आहे. कोणत्या बेसवरती, कोणत्या नीतिमत्तेने, कोणते विचार त्यांच्या मनामध्ये येत असतील आणि ते का असे आरोप करत असतील, त्यांची मनस्थितीची कीव मला येते. जर कधी आपण धर्माला मानत असू तर धर्मामध्ये सांगितलेलं आहे की कुठलीही चांगली गोष्ट करण्यासाठी भगवंत सज्जन आणि चांगल्या संस्कारी माणसाची निवड करत असतो. जर या भगवंताच्या विधानाला आपण मानत असू तर कन्नड नगरीमध्ये भव्य दिव्य अशी इमारत उभी राहिलेली आहे. अगदी सेल्फी पॉइंट त्याला आपण म्हणत असतो. अगदी तालुक्याचे प्रथम नागरिक म्हणतात की या कन्नड नगरीमध्ये गुलाबाचं पुष्प तुम्ही लावला, कन्नडचं वैभव तुम्ही वाढवला, असे विधान ते करतात. अगदी महाराष्ट्रातील नामवंत पतसंस्था येऊन या पतसंस्थेमध्ये राबवण्या जाणाऱ्या या सगळ्या योजनाचा अभ्यास करून, या पतसंस्थेचा आदर्श घेऊन, या पतसंस्थेच्या प्रमाणे आपल्याही पतसंस्थेमध्ये कशा पद्धतीने कार्य करता येईल याच्यासाठी प्रयत्न करतात. अशा पतसंस्थेला हे लोक नावं ठेवतात आणि एवढ्या मोठ्या भव्य दिव्य अशा पतसंस्थेचं उभारणी करण्याचं पवित्र कार्य भगवंतानी दीपक दादा आणि त्यांच्या टीमला दिली. याचा अर्थ स्पष्ट आहे की भगवंतानी देखील सज्जन, संस्कारी आणि इमानदार, त्याला परमेश्वराचे दूत पण आपण म्हणू शकतो, त्यांची निवड केली आणि त्यांच्याच हाताने शुभ कार्य घडवून आणलं. माझ्या बांधवांनो, तुम्ही नोटीस करा, विज्ञानाचा आधार घ्या, देवाधर्माचा आधार घ्या, कुठल्याही शास्त्राचा आधार घ्या, त्या आधारामध्ये एक पॉइंट सांगितला जातो की ज्यांच्या चेहऱ्यावरती तेज असेल, जो हसतो, ज्याचं मन मोठं आहे, तिथं पॉझिटिव्ह लहरी तयार होतात आणि यश तिथं मिळतो. भगवंत ते यश प्राप्त करण्यासाठी, त्याचबरोबर ही सगळी सृष्टी त्या यशाला यश देण्यासाठी प्रयत्न करत असते. आणि हे सर्व गुण दीपक दादा त्यांच्या टीमकडे आहे. मगाशीही त्यांनी सांगितलं की एवढा मोठा प्रचाराचा कार्यक्रम चालू आहे, तरी देखील त्यांच्या चेहऱ्यावरती उदासी तुम्हाला दिसणार नाही. परंतु माझ्या बांधवांनो, मला एवढं तुम्हाला नम्रपणे सांगायचं आहे की समोरच्या व्यक्तींचं तुम्ही अवलोकन करा, त्यांच्या चेहऱ्यावरती गंभीरता केवढी दिसेल तुम्ही बघा, त्यांच्या चेहऱ्यावरती नाराजगी बघा, त्यांच्या चेहऱ्यावरती राग बघा दादासाहेब. आणि असा जर कधी वातावरण असेल, तुम्ही सगळेजण जाणकार आहात, असा चेहरा जिथं असतो घरामध्ये सुख शांती नसते दादासाहेब. खरोखर म्हणतो मी, निगेटिव्ह लहरी तयार होतात. आणि म्हणून मला नम्रपणे म्हणायचंय की अशा निगेटिव्ह लहरी तयार करणाऱ्या लोकांना आपण संधी देणार का? आणि ती पनौती एवढ्या पवित्र ठिकाणी आपण आणणार का? अजिबात नाही. दादासाहेब, काही काही घटक असे असतात की ते नमस्कार करतात आपल्याला, पण त्यांच्या बोलण्यामधून हे रागाने बोलतोय की प्रेमाने बोलतोय हे समजत नाही. बघा तुम्ही खरोखर काही काही असे चेहरे आहेत दादासाहेब, काही काहींचे चेहरे बघितल्यावर ते असे बघतात आपल्याकडे, हा दिवसा ढवळ्या काय नशेत आहे. खरोखर म्हणतोय मी की आपल्याला टोमणा मारणार आहे, काय बोलणार हा प्रश्न पडतो. मग अशा लोकांना संधी देणं हे योग्य नाही. ज्यांच्या जीवावर आपण मोठे झालो, ज्या तू अभी तुझको पता ही क्या है, इज्जतें खो के तेरे पास बचा ही क्या है. खरोखर काहीच नाही त्यांच्याकडे. आणि दादांनो, मी इथं सांगण्याचा मी काही एवढा मोठा नाही, तुम्ही मला संधी देता ही तर तुमच्या मनाची मोठेपण आहे, परंतु तुम्हाला नम्रपणे मी एवढं सांगेल की एवढी भव्य दिव्य इमारत होत असताना मला दोन संचालक बांधवांनी सांगितलं की त्यावेळी दादासाहेब 1250चं शासन म्हणत होतं का आपल्याला, 1250नी काम करा की 1150? गव्हर्नमेंट म्हणत होतं की 1250नी काम करा. हे संचालक मंडळ म्हणत होते की 1250ने आम्ही करणार नाही, 810नी केलं. पैसे वाचवले, संस्थेचे पैसे वाचवले, तुम्हा सगळ्या बांधवांचे पैसे वाचवले. जर यांना भ्रष्टाचार करायचा असता तर तेव्हा 1250ने काम देऊन तुमच्या माझ्यासारखे खूप भेटतात, भाऊ एवढ्याने घे, एवढे आम्हाला दे, अशी चिरीमिरी ह्या गोष्टी सगळ्या होतात. आणि त्या काळामध्ये आज जे आरोप करत आहे ते म्हणत होते की हे काम मला द्या म्हणे, मी बांधकाम करतो म्हणे. म्हणत होते की नाही दादासाहेब, हे काम मला द्या म्हणे, मी बांधकाम करतोय म्हणे. मग तुमच्या मनामध्ये जर कधी खोट न होती. तुम्हाला जर पारदर्शीपणे काम करून घ्यायचा होता तर का दुसऱ्यांच्या माध्यमातून म्हणा, सल्ल्याने म्हणा, तुम्ही काम करू शकत नव्हता? आणि तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे, जर कधी तुमच्याच काळामध्ये आरोप प्रत्यारोप झाले, मासिक मीटिंग होते, तेव्हा तुम्ही मुद्दा मांडायला नको होता? तुमच्याकडे जे AR office जवळ आहे तिथं तक्रार द्यायला नको होती? 4 वर्ष काय कागदा, ते कागदाला काय ते वाढणार होते का? आकडे बदलणार होते का? का त्याच्यातून उत्पन्न तुम्हाला मिळत होतं? 4 वर्ष दाबून ठेवले आणि आज तुमचा स्वार्थ तुमच्या डोळ्यापुढे आहे म्हणून ते खोटे नाटे कागद दाखवून केवळ शिक्षक बांधवांचे माइंड व्हायबल करण्याचा प्रयत्न तुम्ही करत आहात. अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे, अतिशय मनाला न पटणारी गोष्ट आहे. म्हणून माझ्या बांधवांनो, मी छोटेखानी, मी एक लहान घटक या नात्याने तुम्हाला नम्र विनंती करेल, हा स्वार्थ आहे त्यांचा, स्वार्थाने बरबटलेल्या मनाला आपल्याला साथ द्यायची नाही. त्यांची टीम पण अतिशय बंडल अशी टीम आहे, माणुसकी नाही त्यांना, एकमेकांना मदत करणं माहिती नाही, सुखदुःखामध्ये जाणं येणं माहिती नाही, बोलणं माहिती नाही. आणि हे लोक काय तिथं पनोती येऊन, मी तर म्हणेल की मला दादासाहेबच बोलले होते, ते गेले ठेवी वाढल्या, म्हणजे एका अर्थाने पनोती जाते. शुभ अशुभ गोष्टी जर आपण मानत असू तर खरोखर राहतात ह्या गोष्टी. आणि म्हणून सगळ्यांना नमस्कार करून ये म्हणेन की बात जो पर्दे में है वो बात भी खुल जाएंगी, कल तलक खुद पे तेरी जात भी खुल जाएंगी. हमने देखा है सिकंदर को फना होते हुए, वक्त आने दे तेरी औकात भी खुल जाएंगी. मी जास्त काही आता पुढे न वाढवता सगळ्यांना जय महाराष्ट्र म्हणून नम्र विनंती करेल की शिक्षक सेना भयंकर मोठी संधी आहे. त्या संधीचा जर कधी आपण फायदा घेतला तर आपलं कल्याण आहे. आणि जर कधी थोडंफार आपण हे मनामध्ये त्यांचं ऐकून आपला तोटा आहे, कारण एवढी मोठी वास्तू, एवढा पैसा, तिथं सगळ्या सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह आहे. आणि अशा बिन बुडाच्या आणि बिन अगदी निरर्थक अशा आरोपांना आपण बळी पडून जर कधी थोडासा जर आपल्याकडून चुकी झाली तर एवढी मोठी मायमाऊलीची वाट राखरांगोळी झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून माझा आता घसाही बसलाय. सगळ्यांना पुन्हा एकदा जय महाराष्ट्र करून आपण 17 झिरोचं गिफ्ट येत्या रविवारी 20 तारखेला दादासाहेबांना द्यायचं आहे आणि अख्ख्या तालुक्यामध्ये मोठी मिरवणूक काढून विरोधकांच्या घरी जाऊन त्यांच्याही तोंडामध्ये पेढे भरून याच्यानंतर फोनावरती जर केला तर ठेचलं जाईल सांगून आनंद साजरा करूया आणि माझे भाषण संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.